डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सुंदर असे सोपे भाषण लिहून घेऊ शकता. सर्व मान्यवर, शिक्षक, पालक आणि माझ्या मित्रांनो, आपल्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण ज्या माणसाच्या जयंतीसाठी एकत्र आलो आहोत तो माणूस नव्हता फक्त नेता, तो होता एक विचार, एक चळवळ आणि एक क्रांती. अज्ञानाच्या काळोखातून ज्ञानाचा दिवा तेवणारे, शोषणाच्या साखळ्या तोडून मुक्तीचा मार्ग दाखवणारे. डॉक्टर बाबासाहेबांचे आयुष्य म्हणजे संकटावर मात करून यशाकडे नेणारा एक दीपस्तंभ आहे. त्यांनी शिक्षणाच्या जोरावर समाजाच्या उद्धारासाठी झगडत एक नवा इतिहास लिहिला. भीम जिथं उभा राहतो तिथे अन्याय झुकतो. भीम जिथे उभा राहतो तिथे अन्याय झुकतो. संविधानाच्या प्रत्येक शब्दात त्यांचा स्वाभिमान स्फुरतो. आज आपण जेव्हा बोलतो, लिहितो, मत देतो, ते सगळं बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकारामुळेच शक्य आहे. ते म्हणाले होते, माझं आयुष्य हे माझ्या समाजासाठीच आहे आणि त्यांनी ते वचन शेवटच्या श्वासापर्यंत पाळलं. ना थांबले, ना वाकले, ना कधी झुकले अन्यायापुढे. जगाने जिथे हार मानली तिथे त्यांनी सुरू केली नवचेतना. चला मित्रांनो, आज आपण ठरवूया की बाबासाहेबांचा विचार, त्यांचा लढा आपल्या मनात, कृतीत आणि व्यवहारात जपू. शिका, जागे व्हा आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवा, कारण आपण बाबासाहेबांचे पाईक आहोत. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.